नमस्कार, ताजी खबरे सुपरफास्ट न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेवगाव नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि थंडीत शेवगावचे राजकारण तापले आहे. आपण आज शेवगाव नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक चारमधील भाजपचे अधिकृत उमेदवार सौ गीता नीरजी लांडे पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, आपण उमेदवारीबद्दल आणि भाजपने आपण तुम्हाला तिकीट का दिले आहे?
भाजपने मला तिकीट दिलं कारण की अनेक वर्षापासून आम्ही सामाजिक आरोग्य आणि महिला सक्षमीकरण या क्षेत्रामध्ये सातत्याने काम करत करत आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये माझा जास्त संपर्क असल्यामुळे जनतेशी, लोकांमध्ये माझ्या माझ्याविषयी विश्वास आहे. मला वाटते की पुढील पुढील विकासाच्या टप्प्यात एक प्रामाणिक, शिक्षित व कर्तृत्ववान प्रतिनिधी हवा आहे, म्हणून माझी निवड केली गेलेली आहे.
तुम्ही कोणत्या मुद्द्यावर सर्वाधिक निवडणुकीसमोर जाणार आहे आणि तुमचा निवडणुकीत कोणता मुद्दा राहणार आहे?
नमस्कार, मी डॉक्टर नीरज अरुण लांडे. खरं तर प्रभाग क्रमांक चारमध्ये भारतीय जनता पार्टीची उमेदवारी करत असताना आणि या प्रभागामध्ये लोकांशी संपर्क साधत असताना खरं तर सर्वात मोठा जो प्रश्न या ठिकाणी आमच्यासमोर आला तर तो म्हणजे या ठिकाणी प्रभागाची सुरक्षितता. आमदार मोनिकाताई राजळे यांच्या माध्यमातून खरं तर मुख्य रस्त्यांवरती C C T V cable ओढण्याचं काम सुरू आहे, परंतु याच्या वरती फक्त न थांबता भविष्यामध्ये माझा संकल्प असा आहे की या प्रभागातील प्रत्येक गल्ली बोळामध्ये सी सी टी व्हीचे कनेक्शन घेऊन नागरिकांची सुरक्षितता कशी निर्माण करता येईल यासाठी माझा संकल्प असणार आहे. तसेच या ठिकाणी नागरी प्रभाग जो आहे या ठिकाणी रहिवासी एरिया आपण म्हणतो त्या ठिकाणी लो व्होल्टेजचा खूप मोठा प्रश्न आहे. गेल्या दोन महिन्यापूर्वीच माननीय मोनिकाताई राजळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक नवीन डी पीचा प्रस्ताव मी या ठिकाणी त्यांना मागणी केली होती आणि त्यांनी त्याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी डी पी मंजूर केलेली आहे. या आचारसंहितेनंतर लवकरात लवकर ती डी पी बसून नागरिक जो रहिवासी भाग आहे त्यांना लो व्होल्टेजच्या समस्येपासून त्यांचं निराकरण करण्याचा माझा शंभर टक्के प्रयत्न असणार आहे. तसेच या प्रगामा प्रभागामध्ये जी सर्वात महत्त्वाचा दुसरा प्रश्न जो आहे तो म्हणजे या ठिकाणची स्वच्छता. या ठिकाणी प्रत्येक प्रभागातील रस्त्यांवरती जे काही कचरा जमा होतो त्याचं त्वरित निराकरण करून त्या ठिकाणी मग कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वच्छता करून घेणे, तसेच घंटागाडी नियमित पाठविणे. तसेच माझ्या भागामध्ये व्यापारपेठ खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि व्यापारपेठेमध्ये सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस कचरा जमा होतो, त्यामुळे व्यापार भागासाठी निश्चितपणे दोन वेळेस घंटागाडी कशी पोहोचवता येईल याच्यासाठी माझा संकल्प असणार आहे आणि माझा पूर्णपणे प्रयत्न दोन टाइम घंटागाडी या व्यापारपेठेकरता पोहोचवण्याचा असणार आहे.
महिलांसाठी तुमची ठोस कामे काय असेल?
या प्रभागा या प्रभागामध्ये ज्या काही महिला आहेत या महिलांसाठी खरं तर माझ्या प्रभागा प्रभागामध्ये मी आता सांगितलं पन्नास टक्के जो भाग आहे तो व्यापारपेठेचा येतो. एकशे बारा गावच्या खेडेगावातून या ठिकाणी महिला या ठिकाणी येतात, परंतु त्यांच्यासाठी स्वच्छतागृह नव्हतं. गेल्या वर्षभरापासून माझा सातत्याने या ठिकाणी पाठपुरावा सुरू आहे आणि त्यांच्या माध्यमातून, आमदार त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्वच्छतागृह देखील मंजूर झालेले आहे. जवळ साधारणतः साडे अकरा लाख रुपये स्वच्छतागृहासाठी सुद्धा या ठिकाणी सी ओ मॅडमांनी मंजूर केलेले आहेत आणि त्वरित या निवडणुकीनंतर त्याचं कामही सुरू होणार आहे. याचबरोबर प्रभागातील प्रभागातील ज्या महिला आहेत यांच्या रोजगारासाठी काय करता येईल नव्याने यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. ज्या काही शासकीय योजना महिलांसाठी आहेत या महिलांसाठी राबवणं, त्यांच्यासाठी बचत गट निर्माण करणं, त्यांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यात यावं, तसेच ज्यांना शिलाई काम करायचं आहे, विणकाम करायचं आहे अशांसाठी जे काही सरकारी कोर्सेस आहेत ते मोफत सरकारी कोर्सेस त्यांच्यासाठी कसे राबवता येईल यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. तसेच यांना कमी व्याजदरामध्ये जे शासनाकडून कर्ज मिळवून दिलं जातं त्यासाठी सुद्धा मी प्रयत्नशील असणार आहे, जेणेकरून या ठिकाणी माझ्या प्रभागातील महिला या स्वावलंबी होतील आणि अगदी ताटमानेने या समाजामध्ये वावरू शकतील यासाठी माझा संकल्प असणार आहे.
युवा पिढीला, तरुणांना आपण या निवडणुकीच्या माध्यम काय संदेश देणार?
खरं तर युवा पिढीने देखील या प्रभागामधील काम करत असताना मला असं लक्षात आलं की जी युवा पिढी आहे या युवा पिढीसाठी सुद्धा आज रोजगाराच्या संधी उपलब्ध होणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी शासनाच्या अनेक योजना आहेत ज्या युवा पिढी करतायत, काही कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये काही टायपिंगचे कोर्सेस असतील, कॉम्प्युटर कोर्सेस असतील, तसेच त्यांच्यासाठी काही रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी ज्या कंपन्या असतात या कंपन्याचे शॉर्ट कोर्स असतात यांच्यासाठी एक मार्गदर्शन शिबिर वारंवार या प्रभागामधील मुलांकरता राबविणे, तसेच या मुलांमध्ये एक नागरिक आचारसंहिता जी याला म्हणतो ती त्यांच्या मनामध्ये कशी निर्माण होईल यासाठी त्यांच्या युवांसाठी वारंवार शिबिरे आयोजित करून त्यांच्यावरती चांगले संस्कार कसे निर्माण करता येतील, त्यांना व्यसनापासून, त्यांना चुकीच्या गोष्टींपासून कसं लांब ठेवून एक आदर्श नागरिक बनवता येईल यासाठी माझा संपूर्ण प्रयत्न असणार आहे. गेल्या पंधरा वर्षापासून मी सामाजिक सेवा सामाजिक काम करत असताना युवकांसाठी अनेक मेळावे, अनेक व्याख्याने आयोजित केलेली आहेत. असेच पुढं या प्रभागामध्ये देखील युवकांसाठी राबवणार आणि त्यांना एक सक्षम नागरिक बनवण्यासाठी प्रयत्न करणार.
या प्रभागामध्ये पोलीस सॉरी या प्रभागामध्ये व्यापारपेठ, मुख्य बाजारपेठ असल्यामुळे आपण त्यांच्या सुरक्षित दृष्टीने काय नियंत्रण राबवणार पुढे?
अगदी छान प्रश्न अलीमभाई तुम्ही विचारला. खरं तर शेवगाव बस स्टँडचा जर आपण विचार केला तर शेवगाव बस स्टँडवरती सुद्धा मधल्या काही काळामध्ये अशा काही चोरीच्या घटना घडलेल्या होत्या. मी स्वतः माझ्या खरं तर गेल्या वर्षी माझ्या जन्मदिनाच्या निमित्ताने माझ्या स्वनिधीमधून त्या ठिकाणी एक पोलीस पोलीस मदत कक्ष हा बस स्टँडवरती उभारलेला आहे. तर ते त्याच्यामुळं बस स्टँडवरतील काही चोरीचे प्रकार सुद्धा कमी होण्यास त्या ठिकाणी मदत झाली आहे. अशाच पद्धतीचा मदत कक्ष शेवगाव शहरामधील मुख्य बाजारपेठेमध्ये जर उभारण्याची संधी मला या माध्यमातून मिळाली तर तो देखील मी निश्चितपणे उभारणार आहे.
नगरपालिकेची ज्यावेळेस या ठिकाणी व्यापार संकुल वगैरे तयार होतील त्यावेळेस सुद्धा एखादी खोली पोलीस कक्षासाठी मी उभारणार आणि त्या माध्यमातून या ठिकाणी सर्व व्यापारपेठेमध्ये त्याचं मॉनिटरिंग करून त्या ठिकाणी कशी व्यापाऱ्यांना सुरक्षितता देता येईल, तसेच या ठिकाणी सी सी टी व्हीच्या माध्यमातून असेल कशी व्यापाऱ्यांना सुरक्षितता देता येईल यासाठी माझा भर असणार आहे.
तुमच्या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये तुमचा मतदारांचा कसा प्रतिसाद भेटतो तुम्हाला?
खरं तर या निवडणुकीमध्ये अनेक ना जे विरोधी त्याला आपण उमेदवार म्हणू यांना संघर्ष करावा लागत आहे, परंतु हा जो माझा मतदारसंघ आहे प्रभाग क्रमांक चार, खरं तर हा माझ्यासाठी मतदारसंघ नसून हे माझं घर आहे. कारण जवळजवळ या ठिकाणी या प्रभाग प्रभागामधील ऐंशी टक्के जे काही लोक आहेत या लोकांशी माझा थेट संपर्क आहे. तो माझ्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून असेल, माझ्या या वैद्यकीय पेशाच्या माध्यमातून असेल, माझ्या या ठिकाणी मित्रत्वाच्या माध्यमातून असेल. कारण या प्रभागामधील बरेचसे लोक हे माझ्या बालपणापासूनचे माझे मित्रपरिवार आहेत. या सर्वांशी माझा आपुलकीचा, प्रेमाचा, जिव्हाळ्याचा संबंध आहे. यांच्या अनेक वेळा ज्या कधीही कोणाला निम्म्या रात्रीमध्ये जी गरज पडली तर त्यासाठी मी चोवीस तास उपलब्ध असतो. खरं तर मला सांगायला आनंद वाटेल की या ठिकाणी शिवाजी चौकातच म्हणजे माझे हॉस्पिटल आहे, त्यामुळे या प्रभागा प्रभागामधील कुठल्याही नागरिकाला मला शोधण्याची गरज पडत नाही. मी चोवीस तास या ठिकाणी सर्वांसाठी उपलब्ध आहे. कुठलीही समस्या असेल माझ्यापर्यंत ते येऊ शकतात. त्या जी समस्या आहे त्याचे निराकरण माझ्याकडून निश्चितपणे करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये माझा प्रचार सुरू आहे आणि भरभरून प्रेम मला या प्रत्येक प्रभागामधील माता बहिणी असतील, माझे मित्र असतील, वडीलधारे मंडळी असेल यांच्यापासून मिळते. त्याच्यामध्ये मी सह समाधानी आहे आणि निश्चितपणे या प्रेमाच्या जीवावरती मी या निवडणुकीमध्ये सहज माझा विजय मिळवून येईल अशी मला आशा आहे. खरं तर आज या प्रभ प्रभाग क्रमांक चार मध्ये उमेदवारी करत असताना फक्त तोंडी आश्वासन देणं नाही, तर प्रत्येक नागरिकाच्या माहितीसाठी एक जाहीरनामा आम्ही या आमच्या प्रभाग क्रमांक चार साठी या ठिकाणी ताजी खबरेच्या माध्यमातून प्रकाशित करत आहोत. या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही जी काही कामे आमच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये करणार आहोत त्या सर्वांचं विवरण आम्ही या ठिकाणी दिलेलं आहोत. खरं तर मी मगाशी सांगितलं, या ठिकाणी तीन ठिकाणी आरो प्लांट बसविणे, या ठिकाणी पथदिवे बसविणे, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी नाना नाना नानी पार्क असेल, मुलांसाठी खेळण्यासाठी जागा असेल, तसेच स्वच्छता उपक्रमामध्ये घंटागाडी असेल, तसेच माता भगिनींसाठी स्वच्छता स्वच्छतागृह असेल, तसेच एक खिडकी योजना असेल, या ठिकाणी प्रभाग वार्डामध्ये जी काही रस्त्याची कामे रखडलेली असतील किंवा रस्त्याची कामे झालेली नसतील अशी प्रत्येक रस्त्याची कामे करणे, या ठिकाणी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही बसविणे आणि पाण्याची सुसूत्र व्यवस्था आणि स्वच्छतेचे सुशासन या गोष्टींवरती आमचा भर असणार आहे. मी आमच्या या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आपला सर्व मतदारांना आश्वासित करतो की या येत्या पाच वर्षामध्ये आम्ही आपणासाठी या सर्व सुविधा उपलब्ध करून देणारच, हा असा ठाम विश्वास मी आपणास देतो आणि त्या माध्यमातून आपण आमच्या उमेदवारांना शंभर टक्के मतदान या ठिकाणी करायचंय आणि आपला आशीर्वाद आशीर्वाद या उमेदवारांच्या पाठीशी ठेवायचा आहे, एवढं मी मागणं आपणास मागतो. खर तर या साप्ताहिक ताजी खबरे या वृत्तपत्राच्या माध्यमातून मी आपणा सर्व शेवकरांना, माता भगिनींना, बंधूंना हात जोडून नम्र विनंती करतो की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षाचे उमेदवार मान्य सौ रत्नमाला महेशजी फलके तसेच या प्रभाग क्रमांक चार मधील नगरसेवक पदाचे उमेदवार मान्य डॉक्टर सौ गीता लांडे व तसेच आमचे दुसरे उमेदवार मान्य श्री प्रकाशजी लड्डा या सर्वांना बहुमताने मतदान रूपी आशीर्वादाने आपण निवडून द्यावे ही मी आपणा सर्वांना नम्रपणे विनंती करतो. आपला आशीर्वाद या सर्व उमेदवारांच्या पाठीशी राहो आणि यांना आपली सेवा करण्याची संधी द्यावं हीच मी आपल्यास विनंती करतो.
आपल्या वार्डातला प्रभागातला अजेंडा काय असेल?
खरं तर या प्रभाग प्रभागामध्ये वावरत असताना अनेक कमत गोष्टीची कमतरता मला या ठिकाणी जाणवलेली. खरं तर पाण्याची हा एक मोठा प्रश्न आहे, परंतु आमदार मोनिकाताई राजळे यांच्या माध्यमातून शेवगावची जी नळ योजना आहे ती मंजूर झालेली आहे. जवळजवळ साठ टक्के काम या योजनेचं पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही योजना कशी कार्यान्वित होईल यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. याचबरोबर पाण्यावर पाण्याच्या समस्येमध्येच जी काही फिल्टर पाण्याचे जे प्रश्न नागरिकांना भेडसावत आहे, खरं तर ज्यावेळेस नागरिक आम्हाला या ठिकाणी निवड निवडून देतील त्यावेळेस खरं तर आमच्या अजेंड्यामध्ये जुने कोर्ट, आमची वडर गल्ली तसेच जैन गल्ली या तीन ठिकाणी लवकरात लवकर वॉटर फिल्टर प्लांट, जो आर ओ फिल्टर प्लांट आहे तो लवकरात लवकर बसवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. तसेच प्रभागामधील जे काही नागरिक आहे त्यांच्यासाठी एक खिडकी योजना, म्हणजे त्यांना कुठल्याही शासकीय काम असेल, म्हणजे नगरपालिकेमध्ये असेल, पंचायत समितीमध्ये असेल, तहसीलमध्ये असेल, या सर्वांसाठी एक खिडकी योजनेसारखा उपक्रम आपण राबवणार आहोत. नागरिकांनी त्या ठिकाणी आम्हाला त्यांची काय अडचण आहे ती सांगायची आणि आमच्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून, माझ्या कार्यालयाच्या माध्यमातून ती सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न माझा असणार आहे. तसेच आमच्या प्रभा प्रभागाच्या लगतच जुने कोर्ट ही एक चांगली जागा आहे ज्या ठिकाणी आम्ही नाना नानी पार्क सारखं म्हणा, असे चा एक बगीचा म्हणा आपण डेव्हलप करू शकतो. आमदार मोनिकाताई राजळे यांच्या माध्यमातून खरं तर आता देखील आपण त्या प्रभागात गेलात, त्या भागात गेलात तर त्या ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक बसवणे, दोन वर्ग खोल्या त्या ठिकाणी वाचनालय हे मंजूर झालेले आहे आणि भविष्यात त्यांच्या माध्यमातून आणखी निधी त्या ठिकाणी मिळून त्या ठिकाणी चांगलं सुशोभीकरण कसं करता येईल, त्या ठिकाणी बगीचा कसा डेव्हलप करता येईल, त्या ठिकाणी मुलांसाठी खेळण्या कसं आणून घसरगुंडी वगैरे खेळण्या आणल्या, झो झोके आणली तर त्यांना त्याचा मुलांना खेळण्यासाठी त्याचा वापर कसा करता येईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. तसेच या ठिकाणी जी काही नागरिक वसाहत आहे या ठिकाणी रोज घंटागाडी नियमितपणे प्रत्येक दारामध्ये, प्रत्येक घराच्या समोर एक थांबून प्रत्येक नागरिकाचा कचरा घेतल्याशिवाय घंटागाडी पुढे जाणार नाही यासाठी आमचा स्पष्टपणे प्रयत्न असणार आहे. तसेच जी व्यापारपेठ आहे या व्यापारपेठेकरता दिवसातून दोन वेळेस सकाळी आणि संध्याकाळी घंटागाडी या ठिकाणी फिरवली जाणार आहे. तसेच या ठिकाणी ज्या महिला आहेत या महिलांच्या रोजगारासाठी, त्यांच्या उत्पन्नासाठी कसा प्रयत्न करता येईल, त्यांना जे काही स्पर्धा परीक्षेचं जर कोणाला हे करायचं असेल, क्लासेस करायचे असतील त्यासाठी मार्गदर्शन शिबिर कसं आयोजित करता येईल, ज्या महिला आहेत ज्या थोडंसं कमी शिक्षण ज्यांचं झालेले अशांसाठी जे काही शॉर्ट कोर्स असतात किंवा शिलाई काम असेल, विणकाम असेल, ब्युटी पार्लरचे कोर्सेस असतील, हे मोफत कसे राबवता येतील यासाठी शंभर टक्के आमचा प्रयत्न असणार आहे. नागरिकांच्या या वार्डातील सुरक्षिततेकरता मी आपणास पहिले पण सांगितलं की प्रत्येक गली बोळा करता सी सी टी व्ही जे आहे ते सी सी टी व्ही आपण बसवणार आहेत. यानंतर प्रभागामध्ये प्रत्येक सरकारी लाईट जी आहे, जी हायमॅक्स असेल किंवा स्ट्रीट लाईट असेल, ही जर गेली तर चोवीस तासामध्ये ती स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी बसून देणार असाही आमचा या ठिकाणी आमची आम्ही वचननाम्यामध्ये स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. नागरिकांना कुठल्याही पद्धतीने कुठल्याही समस्येला सामना करावा लागणार नाही आणि वारंवार आम्ही जर नगरसेवक झालो तर त्यांना एखादी गोष्ट वारंवार सांगण्याची गरज पडणार नाही याची आम्ही शंभर टक्के दक्षता या ठिकाणी घेणार आहोत.
जाता जाता शेवटचा एक प्रश्न आहे डॉक्टर, आपल्या महाराष्ट्राच्या दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक आपल्या शेगावसारख्या ठिकाणी होत आहे, यामध्ये आपली भूमिका काय आहे?
खरं तर आपल्या शेवगाव शहरामध्ये भव्य एक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असावं असा प्रत्येक नागरिकामध्ये, प्रत्येक शेवगावकरांमध्ये एक इच्छा होती. ही इच्छा आम्हाला स्पष्टपणे दिसत होती आणि आम्ही आमच्या टीमने यासाठी प्रयत्न केला. त्यासाठी पाच एक वर दिवसाचं उपोषण झालं, गल्ली ते दिल्ली फाईल फिरवावी लागली, अनेक कागदपत्रे त्यासाठी गोळा करायला लागले. जवळजवळ ती जागा मिळवण्यासाठी पाच वर्षाचा संघर्ष आम्हाला करावा लागला. परंतु खरं तर आनंद होतोय, आमच्या सर्व टीमनी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं आणि महाराष्ट्र शासनाकडून ती जागा मिळवली. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आपण जर छत्र शेवगावच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभं झालेलं आहे आणि मला सांगायला आनंद होईल की जर आपण गुगल देखील सर्च केलं तर महाराष्ट्रामध्ये साधारणतः आठव्या ते नवव्या नंबरला शाहूच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा नंबर लागेल इतकं चांगलं आणि सुरेख डिझाईन आपण त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये आपण त्या मूर्तीची बनवण्यासाठी दिलेली आहे. येत्या साधारणतः पाच ते सहा महिन्याच्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची बारा फुटी ब्रांज धातूची मूर्ती या ठिकाणी येणार आहे आणि सर्व शाहूकरांच्या साक्षीने तो सोहळा आपण याची देई याची डोळा पाहणार आहोत. खरं तर हा कार्यक्रम करत असताना, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करत असताना आपण या ठिकाणी लोकसहभाग मुख्यत्वे निवडलेला होता. त्यामागचा आमचा सर्व टीमचा हेतू असा होता की छत्रपती शिवाजी महाराज हे कोण्या एका समाजाचे, एका कोणा संघटनेचे नाही आहेत, तर प्रत्येक शाहूकरांचे ते आहेत. त्यामध्ये मग अठरा पगड जाती असतील, बारा बत्तर असेल, सगळे धर्म असतील, या सर्वांच्या प्रत्येक शाहूकरांचा फुल ना फुलाची पाकळी सहभाग त्याच्यामध्ये असावा, जेणेकरून ते स्मारक हे प्रत्येक शाहूकरांना आपलं वाटलं पाहिजे. हा आमचा शंभर टक्के प्रयत्न त्यासाठी राहिलेला आहे आणि शाहूकरांनी भरभरून प्रतिसाद छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला दिलेला आहे. लवकरात लवकर ते स्मारक पूर्ण होईल अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि याची देई याची डोळा आपण सर्व त्याचे साक्षीदार असणार आहोत असं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो.
धन्यवाद डॉक्टर, आपण चांगली मुलाखत दिली. ताई, आपले पण धन्यवाद. आपल्या निवडणुकीत आमच्या शुभेच्छा ताजी खबरे परिवारातर्फे. धन्यवाद.